Welcome to my Dharmi's recipe channel. आज आपण बनवत आहोत गोकुळाष्टमी स्पेशल शेगळाची भाजी. तुम्ही पाहू शकता ही भाजी मी कशी कवळी घेतलेली आहे आणि या भाजीची आपण फक्त कवळी पानं तेवढी घेणार आहे, देठा आपण घेणार नाही आहे. चला तर ही आपण भाजी आपण साफ करून घेऊ. तुम्ही पाहू शकता ही भाजी आपण निवडून घेतलेली आहे शेगळाची. ह्याची फक्त आपण पानं पानच घेतलेली आहे आणि ही भाजी आपण आता स्वच्छ पाण्याने धुवून ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. ही भाजी आपण दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ही भाजी आपण वीस मिनिटं शिजवून घेऊया. वीस मिनिटं झालेली आहे, आपली भाजी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही भाजी आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. भाजी आपण चाळणीमध्ये ही काढून घेतलेली आहे. आता ही भाजी आपण थंड करत ठेवून देऊया. आपली शेगळाची भाजी थंड झालेली आहे. आता आपण ती बनवण्यासाठी आपण साहित्य बघून घेऊया. आपण इथे एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक आणि आपण ओलं खोबरं घेत आहोत. लसणाच्या दोन तीन पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या आणि चवीनुसार मीठ. आता ही जी भाजी आहे आपली शेगळाची ती आपण बारीक चिरून घेऊया. आता भाजी आपण बारीक ही चिरून घेऊया. ह्यातलं पाणी आपण निथळून घेऊया चांगले. ही बारीक अशी आपण चिरून घ्यायची ही भाजी, तुम्ही पाहू शकता. तुम्ही पाहू शकता आपली भाजी बारीक अशी चिरून झालेली आहे. आता आपण या भाजीला फोडणी घालून घेऊया. आपण पॅन तापत ठेवलेला आहे. आता आपण चार चमचे तेल सोडूया. तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये ठेचलेलं लसूण टाकूया.
आणि कांदा टाकूया. आपण एक जो मोठा चिरून घेतलेला आहे तो बारीक, आणि मिरची. आता हे आपण कांदा मिरची चांगलं परतून घेऊया. कांदा लाल होईस्तोवर. कांदा आपला लालसर असा भाजून झालेला आहे. आता आपण ह्यात कापलेली ही भाजी टाकून घेऊया. आणि चवीनुसार मीठ टाकूया. चवीनुसार मीठ आपण टाकले. आता आपण भाजी ही चांगली परतून घेऊया. ही भाजी आपण ऑलरेडी शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे ही आपण गॅसवर फक्त दोन ते तीन मिनिटं चांगली परतून घेऊया. आणि आपण ओलं खोबरं टाकून घेऊया. तुम्ही भा-, पाहू शकता आपली भाजी रेडी आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया. आता ही आपली गोकुळाष्टमी स्पेशल शेगळाची भाजी आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपली शेगळाची भाजी तयार आहे, गोकुळाष्टमी स्पेशल. अशाच रेसिपीसाठी तुम्ही Dharmi's Recipe चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. Thank you.